आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. आजची मोठी बातमी समोर आलेली आहे. सोने चांदीच्या किमतींमध्ये आज मोठी उलाढाल झालेली पाहायला मिळाली आहे. चांदीचे भाव आज ऑल टाईम हायवर जाऊन पोहोचलेले आहेत, तर सोन्याने सुद्धा विक्रमी उच्चांक गाठला आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये सोन्याचे भाव 10,206 रुपयांनी वर सरकलेले आहेत, तर मागील 3 महिन्यामध्ये सोन्याचे भाव 80,800 रुपयांनी वर सरकलेले आहेत. तसेच ऑक्टोबर महिन्यात 1 किलो चांदीचे भाव 32,300 रुपयांनी वर सरकलेले आहेत. मागील 3 महिन्यात चांदीचे भाव हे तब्बल 65,000 रुपयांनी वर सरकलेले आहेत. आजही सोन्याचे भाव 1110 रुपयांनी वर सरकले आहे. 24 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचे भाव आज 1110 रुपयांनी वर सरकलेले आहेत. लक्षात असू द्या, आपण प्रदर्शित केलेल्या सोन्याच्या किमतींमध्ये GST हा जोडलेला नसतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेटपासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 7417 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 59,336 रुपये, तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 74,173 रुपये. 18 कॅरेट, 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9509 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 76,072 रुपये, तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 95,094 रुपये. 22 कॅरेट, 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 11,614 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 92,912 रुपये, तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,16,141 रुपये. 24 कॅरेट, 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 12,680 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,01,440 रुपये, तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,26,792 रुपये. पुढे चांदीचे भाव. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,76,467 रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या किमतींमध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.